ठाणे जिल्ह्यातील मुरबाड बस स्थानकाचा लवकरच कायापालट होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या बस स्थानकाच्या पुनर्निर्मितीसाठी तेरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आज मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. शहरी आणि ग्रामीण भागाला जोडणारा दुवा म्हणून मुरबाड बस स्थानक ओळखलं जातं. ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील सर्वाधिक व्यस्त बस स्थानक म्हणूनही मुरबाड बस स्थानकाची ओळख असून दररोज शहरी आणि ग्रामीण भागातून हजारो प्रवासी, वयोवृद्ध नागरिक, विद्यार्थी मुरबाड बस स्थानकातून प्रवास करतात. मुरबाड बस स्थानकाची सध्याची इमारत एकोणीसशे ब्याऐंशी साली बांधण्यात आलेली असून ती अत्यंत जीर्ण झाली आहे. मात्र दिवसेंदिवस वाढत चाललेला प्रवाशांचा भार पाहता नव्या बस स्थानकाची निर्मिती होणं गरजेचं आहे. यासाठी स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्यानंतर राज्य सरकारनं या बस स्थानकाच्या पुनर्निर्मितीसाठी तेरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यातून या ठिकाणी अद्ययावत बस स्थानकाच्या उभारणीसोबतच चार्जिंग स्टेशन देखील उभारलं जाणार आहे, ज्यामुळे भविष्यात इलेक्ट्रिक बसेस या ठिकाणाहून सुरू करता येतील. मुरबाडसाठी तीस एसी बसेस देखील मंजूर झाल्या असून त्यामुळे लवकरच मुरबाडमध्ये एसी बस सेवा देखील सुरू होणार असल्याची घोषणा यावेळी आमदार किसन कथोरे यांनी केली. या बस स्थानकाच्या नवनिर्मितीमुळे प्रवाशांना मोठा फायदा होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. Ekmat news, मुरबाड.
ब्याऐंशी साली तत्कालीन महसूल मंत्री कैलासवासी शांताराव घोलप यांच्या कारकिर्दीमध्ये हे बसस्थानक झालं होतं. त्यानंतर या बसस्थानकाची अवस्था खूप गंभीर होती आणि सतत त्याचा पाठपुरावा होत होता. यावेळेला त्याला चांगल्या प्रकारची मान्यता मिळाली. तेरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आणि आज त्याचा रितसरपणे भूमिपूजन करून त्याची वर्क ऑर्डर होऊन काम सुरू होतं आहे. मुरबाडमध्ये आपण ए सी बस सेवा सुरू करण्याचा पहिला संकल्प आपण केलेला होता. तीस बस त्याला आता मंजूर होतात. तीस बस मंजूर झाल्यानंतर ताबडतोब आपण ए सी बस सेवा सुरू करू आणि नागरिकांना निश्चितपणे माझ्या आदिवासींना असेल, गरीब शेतकरी असेल, त्यांना ए सीचा प्रवास मिळेल आणि तोही आताच्या दरापेक्षा कमी दराने प्रवास होईल. मग कल्याण मुरबाड असेल, ग्रामीण भाग असेल, एक चांगल्या प्रकारचा जोडला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या नागरिकांना होईल. आज त्याचा शुभारंभ झाला, मनापासून आनंद वाटतोय का हा बस थांबा महाराष्ट्रातलं मॉडेल घेतलेलं आहे, ते मॉडेल चांगलं वाटेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.